नमस्कार, आपण सप्तचक्रांचा विचार करतो आहे आणि सप्तचक्रांमध्ये आपण एक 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 चक्र पाहत आलेलो आहोत हृदय चक्रावरती. तर हृदय चक्र आपल्या शरीरामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडत असतं आणि ते म्हणजे आपल्या शरीरामध्ये जो रक्तप्रवाह सुरळीतपणे सुरू आहे हृदयाच्या माध्यमातून त्याच्यावरती कंट्रोल करतं. त्याचबरोबर आपण जो श्वास घेतो, श्वास सोडतो, त्यामुळे आपली फुफ्फुसं आपल्याला मदत करतात. यामध्ये ह्या फुफ्फुसांना देखील व्यवस्थितपणे ॲक्टिवेट करण्याचं काम कोण करतं तर आपलं हृदय चक्र करत असतं. आपलं हृदय हे खूप जास्त प्रमाणामध्ये इतका सेन्सिटिव्ह भाग आहे की अगदी गुंतता हृदयापासून तर हृदय तोडण्यापर्यंत सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. आपल्याला फक्त कोणी हृदय तोडलं तेव्हाच फक्त आठवतं, पण हृदय आहे याची देखील आठवण असणं आपल्याला फार गरजेचं आहे. हृदयचक्र जे आहे याची साधना केल्यामुळे आपल्या शरीरातील जो रक्तप्रवाह आहे तो व्यवस्थित होतो, सुरळीत होतो. त्यामुळे रक्ताच्या समस्या असतील किंवा high blood pressure, low blood pressure याच्या समस्या असतील, रक्तामध्ये गाठी होण्याचं प्रमाण असेल तर ते कमी व्हायला मदत होते. आपलं ब्लड प्रेशर जे आहे ते रेग्युलर 120/80 जे असायला हवं ते होऊ शकतं. इतकी ताकद हृदय चक्रावरती आहे. अनेकांनी याचा अनुभव घेतलेला आहे आणि याच्या माध्यमातून स्वतःची हेल्थ अतिशय चांगली आणि उत्तम त्यांनी ठेवलेली आहे. हृदयचक्राचा रंग जो आहे तो हिरवा सांगितला गेला आहे आणि याचा मंत्र जो आहे तो यम सांगितलेला आहे. तर हृदयचक्राचं स्थान नक्की कुठे आहे हा जेव्हा विचार केला जातो तेव्हा एक पाहायचं की आपला हात असा ठेवायचा, डावा हात, आणि उजवा हात जो आहे तो अंगठा अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि अंगठ्या जिथे टेकला जातो त्या ठिकाणी आपलं हृदयचक्र आहे असं समजायचं आहे. व्हिडिओ परत पहा तर तुम्हाला समजेल. तर हे हृदयचक्र आपल्या शरीरामध्ये खूप मोठी आणि खूप छान भूमिका बजावत असतं. तर या हृदयचक्राला ॲक्टिव्ह करण्यासाठी डोळे बंद करायचे आणि त्यानंतर दीर्घ श्वास घेऊन यंग आणि मंत्र म्हणत असताना आपल्या हृदयचक्रावरती हिरव्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतं असं इमॅजिन करायचं आहे. यंग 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 जेवढ्या वेळा शक्य आहे तेवढ्या वेळा मंत्र म्हणा. यामुळे आपल्या हृदयाची ताकद वाढेल, आपल्या फुफ्फुसांची क्षमता वाढेल आणि हृदय मजबूत असलं, चांगलं असलं तर ते काम व्यवस्थित करतं आणि त्यामुळे आपल्याला रक्तासंबंधितल्या किंवा हृदयविकारासंबंधितल्या कोणतेही आजार होत नाही. अतिशय प्रभावी असं हे हृदयचक्र आहे. आपण हृदयचक्राविषयी देखील खूप डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, आपल्या चॅनेलवरती ती उपलब्ध आहे. डॉक्टर नचिकेत दीक्षित हृदयचक्र एवढं जरी तुम्ही टाईप केलं तरी देखील यूट्यूबवरती आपले भरपूर व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ पहा आणि त्याच्या माध्यमातून आपलं हृदय अजून छान करा, मजबूत करा. कारण की आता झालं असं की 10 पैकी 7 लोकं सांगतात की आम्हाला बीपीच्या गोळ्या सुरू आहेत. तर या गोळ्या कमी करण्याचं प्रमाण देखील हृदय चक्राच्या साधनेमुळे शक्य होऊ शकतं का? तर होऊ शकतं, फक्त आपण करणं गरजेचं आहे. तर डिटेलमध्ये आपण जर समजा हे सगळ्या गोष्टी केल्या, मनापासून केल्या, तर नक्कीच त्याचा लाभ खूप चांगला होत असतो. दिनांक 20 आणि 21 तारखेला आपण लार्जर दॅन लाईफ नावाचा एक ऑनलाईन सेशन कार्यक्रम करतो आहे. याच्यामध्ये आपण कसं भरभरून जगलं पाहिजे, स्वतःची कशी उन्नती केली पाहिजे, प्रत्येक क्षण आपण कसं जगलं पाहिजे आणि त्याचबरोबर आपण मागचं सगळं सोडून देऊन नवीन कशी उभारी धरली पाहिजे, नवी उमेद नवी आशा, जीवनाचा श्री गणेशा पुन्हा एकदा कसं आपल्याला उभं राहायचं आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर अजूनपर्यंत कार्यक्रमाला एनरोल केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. कार्यक्रमाविषयी अधिक माहिती हवी असेल या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. व्हिडिओ हा अधिकाधिक शेअर करा. तुम्हाला असं वाटतंय की आपल्या जवळच्या आजूबाजूच्या व्यक्तींना ब्लड प्रेशरची समस्या आहे किंवा दम्यासारखे आजार आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण की हृदयचक्रामुळे दम्याचा देखील आजार बरा होतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.